जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा नगरपालिका निवडणुकीत जनता विकास आघाडीच्या नगराध्यक्षांसह नगरसेवकांच्या प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोचली असून, महायुतीतील सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जनता विकास आघाडीच्या नगराध्यक्षांच्या पदाच्या उमेदवारांसह नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी कंबर कसली असून, ठिकठिकाणी त्यांच्या प्रचार सभा तसेच प्रचार रॅलींचे आयोजन होत असल्याचे दृष्टीस पडत आहे. तर शहादा शहरात दुरंगी नाही तिरंगी नाही तर चक चौरंगी लढत या नगरपालिकेच्या निवडणुकीत होतानाचे चित्र दिसून येत आहे. एकीकडे महायुतीतील सत्ताधारी पक्षात असलेल्या भारतीय जनता पक्षाचे नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले नगराध्यक्षांचा नगरसेवकांचे विरोधात शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात अभिजीत पाटील यांनी गेल्या कित्येक वर्षापासून शहादापालिके अंतर्गत होत असलेल्या मनमानी कारभाराविरोधात व खुंटलेला विकास हे सगळं पाहता स्वतंत्र पॅनल तयार करून सत्ताधाऱ्यांसह विरोधकांना पुढे उभे आवाहन ठाकले आहे. शहादा नगरपालिका निवडणुकीत जनता विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजीत मोतीलाल पाटील तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवार प्रीती अभिजीत पाटील या दोघा पती पत्नींना मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या प्रचार रॅलीमधून मतदार नागरिकांकडून प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. तर दोघेही नगराध्यक्ष व नगरसेवकपदाच्या उमेदवारांसह एकोणतीस पूर्ण उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून येणार असल्याचा दृढ विश्वास यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अभिजीत पाटील तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवार प्रीती पाटील यांनी व्यक्त केला आहे. तर शहादा शहरात ठिकठिकाणी असलेल्या पालिकेअंतर्गतच्या समस्या, शहादा शहराचा खुंटलेला विकास, रस्ते यांच्यासह नागरिकांच्या विविध समस्या मागील गेल्या कित्येक वर्षापासून सत्ताधारी पक्षातील नगरपालिकेतील नगराध्यक्ष व नगरसेवकांनी सोडवल्या नाहीत. त्याकरिता यावेळी स्वतंत्र पॅनल जनता विकास आघाडीच्या माध्यमातून तयार करून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी या नगरपालिकेच्या निवडणुकीत अभिजीत पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच दंड थोपटल्याचे दिसून आले आहे. यावेळी सत्ताधारी पक्षांना मोठे आवाहन अभिजीत पाटलांनी दिले असून संपूर्ण पॅनल निवडून येणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या शहादा शहराला मागच्या अनेक वर्षापासून ज्या असंख्य समस्या भेडसावत आहेत त्या बाबतीत कुठलाही राजकीय पक्ष ठोस भूमिका घेताना दिसत नाही. जे लोकप्रतिनिधी इथून निवडून घेत गेले, मग ते आमदार असतील, खासदार असतील, यांनी खऱ्या अर्थाने या शहादा तालुक्याला जो संयुक्त तालुका म्हणून खऱ्या अर्थाने त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे होतं, पण सातत्याने मागच्या अनेक वर्षापासून दोन मतदारसंघात विभागले गेल्यामुळे संपूर्ण शहादा तालुका आणि म्हणून शहादा शहर हे अतिशय दुर्लक्षित झालेलं आहे. कुठल्याही एका राजकीय पक्षाचा पूर्ण प्रवाह एक नंबरपासून तर चौदा नंबरपर्यंत नाही आणि म्हणून या शहादेकरांची आवाज म्हणून या शहादेकरांचे सर्व प्रश्न मार्गी लागावे यासाठी सर्व शहादेकरांच्या ना सोबत घेऊन आम्ही ही आघाडी स्थापन केलेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने पुढच्या चार पाच दिवसामध्ये आज मुख्यमंत्री साहेबांची इथं शहाद्यामध्ये सभा झाली, त्याचे देखील आम्ही उत्तरं देऊ आणि शहादेकरांचा एकंदरीत प्रतिसाद पाहता आम्हाला आमच्या विजयाची निश्चितपणे खात्री आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बहुमताने पंचवीसपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद. खरं तर आम्ही शहादेकर हे सुज्ञ नागरिक आहेत या विषयावर आमचा पूर्णपणे भरोसा आहे आणि शहादेकरांनीच एकंदरीत ठरवलेलं आहे की कुठलाही राजकीय पक्ष मागच्या चार वर्षामध्ये शहादेकरांसाठी भूमिकाच घेत नाही आहे. त्यामुळे जनता विकास आघाडीच्या माध्यमातून जो पर्याय शहादेकरांसमोर आहे त्याला पाठबळ वाढताना आम्हाला दिसत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये लोक आम्हाला जोड जुडले जात आहेत. इतर पक्षांच्या विचारधारातल्या लोकांना सुद्धा एक गोष्टीची निश्चितपणाने खात्री व्हायला लागली आहे की जनता विकास आघाडीच शहादा शहराचा प्रश्न सोडवू शकते आणि मार्गी लावू शकते.
सर्वप्रथम समोर कोण येणार आहे याच्यापेक्षा या परिसराच्या समस्या काय आहे. मी या परिसरात वाढलेली मुलगी आहे, एका शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मला या परिसराची जाण आहे. कुठं कमतरता आहे, रस्त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, परत गटारींचा जो प्रॉब्लेम आहे, स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे, तर महिला म्हणून मला याची जाण आहे. हा परिसरात मी वाढलेली आहे, मागच्या दहा ह्या परिसरात मी वाढली आणि मागच्या दहा वर्षापासून शहादा शहरात माझं वास्तव्य आहे. आणि स्पेशली वॉर्ड तेरा नंबर जो आहे हा माझा वॉर्ड मी याच्यासाठी म्हणते, माझं घर इथं आहे, मी या परिसरात नेहमी येत जात असते, लोकांच्या समस्या मला माहिती आहे, तर म्हणून समोर कोण येणार आहे याच्यापेक्षा हा प्रभाग माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. मी जसं सांगितलं, मी तसा विचार केलाच नव्हता, पण रंगतदार नक्कीच होईल. सर्वजण इथं माझ्या सोबतीला काम करणार याची मला खात्री आहे, म्हणून मला कुठंच तो प्रॉब्लेम वाटत नाही. सर्वांचा आशीर्वाद जनता विकास आघाडीवर आहे असं मला वाटतं.